वर्धा जिल्ह्यातील एकुर्ली येथे गावामध्ये घाणीचे साम्राज्य तयार झाले आहे. गावामध्ये मेन मार्गाच्या रोडवर पाणी साचून राहते, मात्र ग्रामपंचायत मार्फत पाणी काढले जात नाही. परिसरामध्ये पाणी साचून असल्यामुळे घाणीचे साम्राज्य तयार झाले आहे. त्याचबरोबर मच्छरांच्या प्रमाणात सुद्धा वाढ झालेली आहे व गावातील कचरा कुंड्या कचऱ्याने पूर्ण भरलेल्या आहेत, मात्र त्या ग्रामपंचायत मार्फत स्वच्छ केल्या जात नाही. याकडे मात्र ग्रामपंचायतचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. परिसरातील नागरिक बांधवांनी गावातील कचरा कुंड्या व रोडवरील पाणी काढण्यात यावी अशी मागणी ग्रामपंचायतला केली आहे. भास्कर वरभे नागरिक ग्रामपंचायत मार्फत गावाची स्वच्छता करण्यास नेहमी दुर्लक्ष केले जाते. स्वच्छता नियमित होणे गरजेचे आहे. याबाबत ग्रामसेवक गजानन खोंड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की गावातील कचरा कुंड्या साफ केल्या आहेत. गावात काही भागात नाली नाहीत, त्यामुळे रोडवर पाणीच असते. खाली करण्याचा प्रस्ताव सुद्धा टाकला गेला आहे. असलेले पाणी काढण्यात येईल. पावसाळा सुरू आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. गावात काही भागात नाली नाहीत, त्यामुळे रोडवरच पाणी साचते. खाली करण्याचा प्रस्ताव सुद्धा टाकला गेलेला आहे आणि साचलेले पाणी काढण्यात येईल. पावसाळा सुरू आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. maharashtra tv twenty फोरसाठी सतीश काळे यांची रिपोर्ट, वर्धा.